आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
उरुण ईश्वरपूर नगरपरिषद निवडणूक, स्कूटरवरून प्रचार करत आनंदराव मालगुंडे यांनी वाढवली उत्सुकता. उरुण ईश्वरपूर नगरपरिषद निवडणुकीच्या रणांगणात सध्या शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आनंदराव मलगुंडे यांनी आपल्या हटके प्रचारशैलीने संपूर्ण शहराचे लक्ष वेधून घेतले आहे. चाळीस वर्षांहून अधिक काळ राजकारणाचा दांडगा अनुभव गाठीशी असलेल्या मलगुंडेंनी चक्क स्कूटरवरून आपला प्रचार सुरू केला आहे, ज्यामुळे निवडणुकीला एक नवा रंग चढला आहे. आनंदराव मलगुंडे यांनी गेली सलग तीस ते पस्तीस वर्ष नगरसेवक म्हणून शहराची सेवा केली आहे. त्यांचा हा प्रदीर्घ अनुभव आणि जनसंपर्काची ताकद हीच त्यांची खरी ओळख आहे. ऐन निवडणुकीच्या धामधुमीत त्यांनी वयोमानानुसार आराम न करता स्वतःची जुनी स्कूटर घेऊन शहरातील प्रत्येक मतदाराच्या भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली आहे. मी शहराचा कार्यकर्ता आहे, नागरिकांच्या सुखदुःखात स्कूटरवरूनच पोहोचलो आहे. ही निवडणूकही मी माझ्या हक्काच्या वाहनावरूनच लढणार आणि लोकांचा विश्वास संपादन करणार, असे मत मलगुंडेंनी काही मतदारांशी बोलताना व्यक्त केले. केवळ स्कूटरच नव्हे तर दिवसभर ते पायी चालत जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत आहेत. त्यांच्या या सहज, साध्या आणि थेट प्रचारामुळे नागरिकांमध्ये एक सकारात्मक चर्चा सुरू झाली आहे. मलगुंडेंचा हा प्रचार केवळ जुन्या पिढीलाच नव्हे तर तरुण मतदारांनाही आकर्षित करत आहे, कारण त्यात कृत्रिमता नसून आत्मविश्वासाची आणि साधेपणाची झलक आहे. यामुळे मलगुंडे यांची ही प्रचार पद्धत राजकीयदृष्ट्या अत्यंत प्रभावशाली ठरत आहे.